नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ डेटे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हे किसान कोळप नवीन कोळप यंत्र आपण या 2024 सालामध्ये बनवलेलं आहे. आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी हे खरेदी केलेलं आहे. तर कुठून आले त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
शाहू आटपोळकर.
गाव पूर्ण?
गावकारी.
तालुका, जिल्हा?
धाराशिव.
धाराशिववरून या ठिकाणी आलेले आहेत. तर आपले दुसरे शेतकरी बांधव आलेले आहेत, तर ते पण कुठून आले ते जाणून घेऊया आणि नाव जाणून घेऊया. काय नाव?
आप्पासाहेब नागटिळक, टोनेवाडी.
सोनवणे. तालुका, जिल्हा?
बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आता ही कोळप यंत्र कशासाठी वापरायचं आहे तुम्हाला?
हे आम्हाला खुरपिण्यासाठी.
खुरपणी.
सरीत.
कशामध्ये?
सरीत.
कशामध्ये म्हणजे पिकं काय आहेत पिकं?
गुलचेडीमध्ये. <clears throat> गुलचेडीमध्ये.
गुलचिडे का?
बाया मिळत नाही तर खुरपायला.
बर.
चार चार हेलपट घालण्यापेक्षा हे बरं वाटलं म्हणून म्हणलं घेऊन जावं.
आता गुलछडी जी आहे तुम्ही ती कुठं विकता, ती कुठं?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. तर त्याचं कशामध्ये वापर करायला लागतो? म्हणजे गुलछडी कशा फुलात वगैरे हारामध्ये बनतो?
हारात, हारात.
तर मित्रांनो, गुलछडीचं पीक यांच्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपिकामध्ये खुरपणीचं काम करण्यासाठी जे सायकल कोळप असतं त्याऐवजी हे किसान कोळप यांनी खरेदी केलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांचेच मित्र म्हणजे तुमचं तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
नाही, चांगलं. आम्ही एक ठिकाणी वापरलेलं बघितलं, हे 100% सक्सेस आहे.
बरं.
हो.
तर मित्रांनो, वापरलेले हे बघितलंय आणि नवक्रांती ॲग्रोमध्ये कसे आला ते आपण विचारू.
यूट्यूबवर व्हिडिओ बघितला होता.
बरं.
ते बघितल्यानंतर आलो मी ॲड्रेसवर.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला कोळपणी यंत्राचे तीन पार्ट होतात. पहिला पार्ट म्हणजे इंजिन आहे, दुसरा पार्ट म्हणजे गिअरबॉक्स आहे आणि तिसरा पार्ट म्हणजे चिशीचा पार्ट आहे. आपण जे इंजिन बसवतो ते अर्थगर खड्डपाड्याच्या मशीनचं इंजिन आणि गिअरबॉक्स बसवतो. त्यानंतर हे जे चिशी आहे, इंजिन आहे, हे तुम्हाला सांगतो की एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. त्यानंतर हे जी पास आहे 1 फुटाची, ही 6 इंचाची आणि ही रेझर आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, हे कोळपणी यंत्र पाहिजे. काही काही शेतकरी बांधवांना मजूर भेटत नाही. तुमच्याकडे भेटतंय का मजूर?
नाही भेटत.
कशी अवस्था मजूर?
लय अवघड आहे मग, लेबरचं खूप अवघड आहे.
तर मित्रांनो, मजूर भेटत नाही, तर मजुरावर एक पर्याय म्हणून आपल्याकडे हे किसान कोळप पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि सध्या काय मित्रांनो, यांनी खरेदी केलं, पूर्ण पैसे दिले, परंतु आता पाऊस तोंडावर आलेला आहे आणि आम्हाला कोळपणी यंत्र बनवण्यासाठी 2-2 हजार रुपये तुम्ही जर भरले तर तुम्हाला आम्ही लवकरात लवकर कोळपणी यंत्र देऊ शकतो. म्हणजे तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग निश्चितपणे करा मित्रांनो. तर आपला हा पत्ता तुम्हाला सांगतो. इथं रिलायन्स पेट्रोल पंप आहे, बघा तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी ह्या रिलायन्स पेट्रोल पंप आहे, बघू शकता. आणि हा सरगम चौक, ते सरगम चौकापासून ते हा जाणारा रोड आहे, हायवे आहे आणि पंढरपूरमध्येच दुकान आहे आपलं. तर या ठिकाणी दिगंबर महाराज मठ आहे, याच्या जवळ रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर ही जी 4 मजली तुम्हाला बिल्डिंग दिसते, नवक्रांती ॲग्रो एजन्सी, या ठिकाणी आपल्याला सर्व 350 प्रकारचे प्रोडक्ट.